सातबारा पण आपल्याच बापाचा आहे. सातबारा पण आपल्या बापाचा आहे.
त्या मुलांबरोबर मी राहतो. म्हणजे अनेक वेळेला असं होतं की आयोग आयोजकांचं आणि अं, गोविंदा पथकाचं एका दिवसाचं नातं असतं. माझं तीनशे पासष्ट दिवसाचं नातं आहे. म्हणजे रेग्युलर माझं त्या मंडळात जाणं आहे, त्यांच्या सुखात दुःखात, तेही माझ्या सुखात दुःखात, म्हणजे ह्या सगळ्यांबरोबर माझं पंधरा दिवसातून एकदा भेटणं होतं. आणि आज नाहीये, मागची नऊ वर्ष आमचं ते नातं आहे आणि त्या नात्यातनं आज अं, एक त्या नात्याला एक चांगली उभारी आली. जय जवान गोविंदा पथकानं मला माझ्या आयुष्यातलं सगळ्यात उत्तम गिफ्ट दिलं. खरं तर दिवसभर थकले होते, रात्री दहा वाजता एवढा पाऊस होता आणि फक्त एकच जिद्द होती की दादाला सरप्राईज द्यायची आणि त्या सरप्राईजसाठी ही सगळी पोरं इथं जोशमध्ये आली होती. तर त्यांनी सांगितलंच होतं की दादा, आम्ही तुला सरप्राईज द्यायला येतो. त्यांच्यासाठी दहा थर लावणं, पैसे जमा करणं हा काही विषय नव्हता. यांच्यासाठी फक्त अविनाश दादाला त्यांना सरप्राईज द्यायचं होतं आणि त्या सरप्राईजसाठी ते इथं आले होते. मागची नऊ वर्ष जय जवान गोविंदा बरोबर पथकाबरोबर मी माझं जे आयुष्यातले वेळ घालवला होता ना, तो सगळा सार्थकी लागला.
ते दहा थर लावण्यासाठी त्यांनी खूप सराव केला होता, खूप मेहनत केलं होतं. आज दिवसभर पाऊस आहे, त्या पावसामध्ये त्यांनी परत दहा थर लावला.
म्हणजे मला तोच आश्चर्य आहे की दहा थर एवढ्या भर पावसात कसे लागू शकतात? त्या मुलांमध्ये नक्की ऊर्जा येते कुठून? एवढी ऊर्जा असलेली पोरं मी माझ्या आयुष्यात नाही पाहिली. खतरनाक ऊर्जा असलेली मुलं आहेत. ही मुलं काही करू शकतात. आता खरं जर यांना जर ऑलिम्पिक झालं दहीहंडी या क्षेत्रामध्ये, तर ऑलिम्पिक ऑलिम्पिकचा गोल्ड मेडल हा जय जवान गोविंदा पथकाचा असेल.
धन्यवाद आमच्याशी बोलण्याबद्दल. व्हिडिओ रवी रमेश मराठी.